उत्तर सोलापूर तालुक्यातील राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीने लोकसभा निवडणुकीच्या निमित्ताने महत्त्वाच्या विषयावर चर्चा करण्यासाठी विठ्ठल मंगल कार्यालय वडाळा येथे सोलापूर लोकसभा मतदारसंघातील महाविकास आघाडीच्या उमेदवार प्रणिती शिंदे व सुशीलकुमार शिंदे, जिल्हाध्यक्ष बळीराम साठे यांच्या उपस्थितीत बैठक आयोजित केली आहे. या बैठकीला तालुक्यातील पक्षाचे सर्व ज्येष्ठ नेते, पदाधिकारी, ग्रामपंचायत सदस्य, माजी ग्रामपंचायत सदस्य, सोसायटीचे सदस्य, कार्यकारिणी, फ्रंटल व सेलचे अध्यक्ष, कार्याध्यक्ष व कार्यकारिणी सदस्य व कार्यकर्त्यांनी वेळेवर उपस्थित राहण्याचे मेसेज सर्वत्र पाठवण्यात आले आहेत. सदरच्या बैठकीत नुकतेच निवड झालेले राष्ट्रवादी अजित पवार गटाचे तालुका अध्यक्ष जितेंद्र साठे यांचेही नाव असल्याने अजित पवार गटाच्या कार्यकर्त्यांमध्ये संभ्रम निर्माण झाला आहे. उत्तर तालुक्यातील अजित पवार राष्ट्रवादीचे कार्यकर्ते हे महाविकास आघाडीच्या उमेदवार प्रणिती शिंदे यांचाच प्रचार करणार हे जवळपास निश्चित झाले आहे. तर दुसरीकडे महायुतीचे उमेदवार राम सातपुते यांच्या पाठीशी उत्तर तालुक्यातील अजित पवार गटाची ताकद दिसून येणार नाही हेही स्पष्ट झाले आहे.